हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. कालचा जो पार्ट होता त्याच्या आधीचा सॉरी त्याच्यानंतरचा हा पार्ट आहे, ज्याच्यामध्ये मी काल पूर्ण माझा स्वयंपाक जो होता तो शेअर केला. भरभरून खूप साऱ्या ताईंनी प्रेम दिलं, बऱ्याचशा ताईंनी कौतुकही केलं कामासाठी. तर काही नाही, प्रत्येकामध्ये काही ना काहीतरी गुण असतात. माझ्यामध्ये जर तुम्हाला काही दिसत असतील तर तुमच्यामध्ये सुद्धा काहीतरी असे गुण असणारच आहेत जे समोरच्यानी बाबा स्तुती करावी असे प्रत्येकाच्यात असतं. कुठलाही माणूस पूर्ण परिपक्व पण नसतो आणि कुठलाही माणूस पूर्ण फेल पण नसतो. प्रत्येकामध्ये जे ते काही ना काहीतरी असे गुण असतातच. आता हा कामाचा उरळ, कामाची सवय, ह्या सगळ्या गोष्टी किंवा स्वयंपाक म्हणा किंवा कंटाळा नाही, थकवा नाही, याचे मी जुने व्हिडिओ पण भरपूर वेळा शेअर केलेले आहेत. कधीतरी एखाद्या व्हिडिओमध्ये आणि एकदा शेअर करेन, कारण नवीन ताईंना काही जास्त माहीत नसतं. त्याच्यामध्ये शॉर्टमध्ये सांगेन की एवढं सगळं कसं काय मॅनेज होतं किंवा कसं काय जमतं. पण आता मेन हे सांगते, पालखी येण्याचं टायमिंग आहे. आता सागरच्या घरातनं पालखी आपल्या घरात आणायची आहे. आज सकाळपासून तिथंच होती. इकडे यायच्या आधी ना जेवढे काय पुजारी होते ते सगळेजण देवदर्शनाला गेलेले होते. मग महालक्ष्मी असू दे, बाळूमामा असू दे, सगळीकडे ते त्यांची गाडी होती, त्यामुळे ते ज्या गाडीतनं पालखी आली त्यामुळे ते तिकडेच गेलेले होते. आणि ते आल्यानंतर मग आम्ही पालखी वगैरे आत घेतलेली. तो पण आमचा स्वयंपाक वगैरे सगळं लवकर उरकलेलं, सगळं लवकर हे झालेलं होतं. आणि हो, काल ना आमच्या शेजारच्या ताई, त्यांना पण खूप सारं तुम्ही प्रेम दिलं, यासाठी सुद्धा मनापासून तुमचे आभारी आहे. सागरच्या घरी आलेले आहे. आंबील जी आहे त्याची घागर जी भरून ठेवली, कारण ते घागर भरून ठेवायची असते.
ती मोडून घे सगळं.
सोबत भाकरी ज्या असतात त्या घेतल्या, कारण ती भाजी भाकरी घेऊन इथं द्यायची आणि मग पालखी इथून आपल्या घरी येते, असा नियम आहे भाजी भाकरीचा. किंवा चपाती साखर वगैरे दिलं तरी पण चालतं.
त्याला काय
आपल्या कुठं पसारातच असणार असं.
दादा करा की सगळ्यांनाच.
त्यांना व्हिडिओ बनवायचा करून द्या बाबा.
हा
ठेवा तुमचे तुम्ही तर ते घ्या
नाही दादा, करा की.
ओ दादा, नाही एकाला एक एकाला एक नको,
ते नाही ते
करून घ्या.
प्रत्येकाचा मान घ्या की.
हा.
त्याला काय इथं सिटी आहे, इथं दुकानात गेल्यावर मिळतंय सगळं.
काय टोपी चांगला नुसतं नाव ठेवायचं तिकडं आणि
पोळ्यात घ्या म्हणून मोठा आहे.
असं काय गांधीनगरला जावं असं काय नाही, मिळते इथं पण.
हम्म
यावर कोण यायचं?
या की ते पण या इकडे.
हम्म.
काय करते, मलाच काम येते.
मी माझ्याकडनं भाजी भाकरी आणण्यासाठी दिली आणि शिवानीनं निरोप दिला देवीला, म्हणून शिवानीनं पण भाजी भाकरी जी आहे ती दिलेली आहे.
मम्मी.
त्याला फोटो पण आहे.
तर तुम्ही पाहिलेलं आहे कशा पद्धतीनं पालखीचं स्वागत केलं जातं, पालखी आत घेतली जाते. आता काल भरपूर कमेंट आलेल्या, मला विचारलं जातं जवळच्या ताई तुमचं आडनाव नेमकं काय आहे, तर आमचं आडनाव घाटगे आहे. घाडगे वेगळं, घाटगे वेगळं आणि घाटके वेगळं, गे आहे आमच्या ह्याच्यात, तर घाटके. वडिलांचं नाव काय आहे तर गोरख घाटके. आता पालखी आलेली आहे, सोबत आम्ही आणलेली जी साडी होती ती साडी अशा पद्धतीनं ते फोल्ड करतात. पूर्ण टोटली साडी जेव्हा आपल्या घरामध्ये देवी येते ना, ती जी साडी आहे ती साडी नेसवली जाते. ते नेसवण्याची त्यांची एक ही पद्धत आहे, म्हणजे आपली घडी घालतात आणि ती आपण जसं खांद्यावरनं टाकणं म्हणतात ना तशा पद्धतीनं. सोबत गजरे, हार, फुलं जे काय आम्ही आणलेले गुलाब, सोबत ब्लाऊज पीस, नारळ, बांगड्या, म्हणजे ओटीचं सगळं साहित्य.
ह्याच्यात केले जाते. कसं आणि इथं दिसायला क्लीन असते, व्हिडिओ मध्ये लई घाण येते.
ए बाबा थांब जरा.
बाबू नीट उतरायचं रे सगळं.
जाण तुम्ही घेऊन
योग दीदी कशी उतरते तशी दीदी पुर्रा घेतल्यावर पालखी सगळी तसं घे.
घेतोय की बाबू, हुशार आहे बाबू.
बाबू फिरवायला लागलाय. उघडत.
लांब आहे.
आमटी ही घाल की वरण घाल की.
पालखी आतमध्ये घेतल्यानंतर आम्ही आरती केलेली आहे. आता समजा दुपारी जर पालखी आतमध्ये घेतली तर कसं असतं बघा की ती आरती संध्याकाळी सातलाच करायची. मग आपण कसं की बरोबर आरतीच्या वेळेलाच पालखी आतमध्ये घेतलेली होती आणि पालखी जाताना पण कशा पद्धतीने रीतिरिवाज असतो तो पण मी तुम्हाला शेअर केलेला आहे. तर माझा स्वयंपाक बघू शकता, जी काय भाजी आहे एकदम परफेक्ट झालेली. माझ्या या भाजीला कुठंही पाणी सुटलं नाही. म्हणजे आता जो पनीरची भाजी असते ना, सहसा पाहायला गेलं तर टोमॅटो आणि कांदा वापरल्यानंतर तुम्ही बघा ताटामध्ये घेतल्यानंतर ना पाणी साईडला सुटतं. जेव्हा तुम्ही ते कमी आणि हा मसाला जर जास्त वापरला किंवा तो कमी आणि ह्या मसाल्याचा वापर जास्त जरी केला तरीसुद्धा तुमची भाजी एकदम छान अशी मिळून येईल. शिरा वगैरे सगळ्या गोष्टी सगळं परफेक्ट सगळं मस्तपैकी झालेलं होतं. जे प्रमाण मी दिलेलं होतं ते तुम्हाला काल जसं सांगितलं तशा पद्धतीनं फॉलो करा. भात जर तुमच्या कोणी जास्त खात नसेल तर एक मात्र सांगेन की चपात्याचं प्रमाण वाढवा. या सगळ्यांचं म्हणलं जेवणाचं होण्यापेक्षा पहिला शेरूचं होऊ दे म्हणून पहिला तुमचे दादा शेरूला घालत आहेत आणि तुमच्या सांगण्यावरून आम्ही त्याला ताक दही वगैरे घालत आहोत. सोबतच जसं मी शिवानीला ओटी वगैरे घेऊन गेलेले होते त्यांच्या घरी पालखी आली, तशाच पद्धतीनं आपल्या घरी पालखी आल्यानंतर ओटीला जे काय आहे ती ती घेऊन आलेली आहे. पुढं कुठं पालखी आहे म्हणून त्यांची.
आईस अरू बळवट इथे बस. नाही तो डब्या धप्प्या सांड.
ए ढोले.
नाही नाही घालत नाही. साड्या पुरुषांच्या हातात दिले ते काय होते ते चालत ते चालतंय.
काय सांगितले मी तुम्हाला? खाली आहे सांगितले. फक्त बा भैयाला बोलवले.
माझ्या अंगावर जी दिसणारी साडी आहे या साडीवर मला आणि पुन्हा कमेंट येतील, कारण जेव्हा ही साडी नेसलेली आहे तेव्हा तेव्हा मला कमेंट आलेले आहे, ताई कुठून घेतली, कितीला घेतली. एक हजार रुपयाला ही साडी बसलेली आहे आणि कुठून घेतली तर गांधीनगर परिवार साडी सेंटर. पण हो, याच्यामध्ये आणि खूप सारे वेगवेगळे कलर आहेत, पण हाच कलर उठून दिसतो आणि हाच चांगला दिसतो. बाकीचे जे आहेत ते बरोबर एवढे नाही वाटत, पण हे छान दिसतात.
मग काय नाव आहे तुमचं? काय माहिती? तुझ्यात पण का काय माहिती वर आहे बघा.
ग्लास तेवढी घे, लांब घ्या ना माझ्या. माझं तोंड दक्षिणेकडे दिसते हो.
बाबांची बाण.
मी देते हो तुम्हाला काढून दोन मिनिटं सगळं.
अडगे उठ रे, अडगे उठ रे.
काल आपण बनवलेलं जे आंबील होतं ते असं घागर भरून आपण तिथे देवीपाशी ठेवलं. आल्या आल्या आता आरती वगैरे झाली, सगळं झालं, सुवासनी जेवत आहे. तर आता ते काढायचं आणि सगळ्यांना जेवढे आहे नाही ते सगळ्यांना प्यायला द्यायचं. ताई काय पाहिजे त्यांना? शिरा ती घाला जरा. हा तुम्ही तुम्ही तुम्हाला हा
तुम्हाला होय? मला बड कर म्हणतोय काय माहिती का, तिकडे जायचं नाही, ह्याच घरात राहायचं.
हा <laughs>
आता मग ते मऊ वाडा मऊ वाडा होते, वाडा मध्ये त्यातलं.
घाला घाला. आता सगळेजण जेवून गेले, म्हणजे जेवढे आलेले होते सगळे काही तुम्हाला मी शेअर करत बसलेले नाही, कारण का सांगते तेवढं कोणी अवेलेबल नव्हतं. प्रत्येकाचं चालू होतं, कोणाचं वाढायचं चालू होतं, कोणाचं खालीवर <laughs> द्यायचं चालू होतं. त्यामुळे जेवढा होता होईल तेवढं मी तुम्हाला शेअर केलेलं आहे. बऱ्याचशा गोष्टी मिस पण झालेल्या आहेत, पण काही हरकत नाही. सगळ्यांचं जेवण वगैरे झालं, खरं सगळं लवकर आवरलेलं. आपल्या सुवासनी ज्या आहेत ना त्या बरोबर आठच्या दरम्यान जेवून उठलेल्या होत्या. म्हणजे तुम्ही विचार करू शकता की किती लवकर आणि किती सगळं वेळेत आवरलेलं होतं. मुळात सकाळपासून स्वयंपाकाची जी चाल म्हणतात ना ती व्यवस्थित होती, त्यामुळे मला काही प्रॉब्लेम आला नाही. सगळं वेळेत, पुढची पण कामं सगळे वेळेत झाली, सगळं छान पार पडलं ताईनो.
सुख दुःख जाणणारे बाई तुला मेली माझा विश्वास. सुख दुःख जाणणारे बाई तुला मेली माझा विश्वास. चाफ्याचं फुलन फुलाचा झोल, अरे चाफ्याचं फुलन फुलाचा झोल उठून दिसतोय कवडीने. नत घडवली दही सवडीन, माकुबाईन घातली आवडीने. नत घडवली दही सवडीन, माकुबाईन घातली
तर चला ताईनो, मी व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. तुम्ही पहिल्यांदा असाल आणि रोज माझे व्हिडिओ जर पाहायला आवडत असतील, साडेतीनला येणारे, तर सबस्क्राईब जरूर करा. तर असो, व्हिडिओचा एंड करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.